आता प्रत्येक वारकऱ्याला पंढरीच्या वारीचे वेध लागलेले आहेत. जशी एखादी लेक आपल्या माहेराला जाण्यासाठी असुसलेली असते, तसेच प्रत्येकाला आज होऊन गेले आहे. कारण त्यांची विठू माऊली, ज्या माऊलीची कधी आम्ही भेट घेतोय आणि कधी आम्ही सुखरूप होतोय. जणू दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, पहा तसे वाटुली पंढरीची. पूर्वीच्या काळी जशी लेक दिवाळीच्या सणाला आपल्या आईला भेटण्यासाठी तिला वेध लागायचे, तसंच आज काही वारकऱ्यांना होऊन गेलेलं आहे. मित्र हो, आपण नुसता वारी शब्द म्हणतो, पण वारी शब्द हा काही साधा नाही. म्हणून तर प्रत्येक वारकऱ्याला या वारीचे वेध लागलेले असतात. या वारीमध्ये प्रत्येक वारकरी त्याचे राग, द्वेष, दम, दंभ, अहंकार हे विसरून जात असतो आणि एक निर्मळ असा पुरुष माणूस बनत असतो. कारण हे वारीचं विशेष आहे. कारण जे अवघं दुःख वारते, माणसाच्या जीवनामध्ये सुंदरता आणते, सौंदर्य आणते आणि अध्यात्माला जागा करते, अशी वारी म्हणजे पंढरीची वारी. ती केवळ माणसाची गर्दी नाही किंवा माणसाची दिंडी नाही, पण जी माणसाचं अवघं दुःख दुःख वारते ती वारी. म्हणून तर या वारीमध्ये केवढाही माणूस श्रीमंत असो, मोठा असो, धनदांडगा असो, पण तो या वारीमध्ये माऊलीच बनतो. मग तो एखादा रंक असो, त्यालासुद्धा माऊली म्हणतो. त्याच्या दुखाशी तो समरस होतो. त्या एवढा एक जीव होतो की त्याला सर्वच विश्वजणू त्याचं घर दिसतं आणि अवघाच संसार सुखाचा करीन अशी त्यांची एक वृत्ती बनते. म्हणूनच ही वारी अगदी तुकारामापासून, ज्ञानेश्वरापासून पूर्वापार चालत आलेली आहे. म्हणूनच या वारीचं असं विशेष आहे. म्हणून खरोखर संसारात माणूस कितीही मोठा झाला, त्यानं कितीही बंगले बांधले, कितीही कमाई केली, कितीही धनदौलत कमावली, पण माणसाला या या संसारामध्ये सुख मिळत नाही. कितीही करून तो परेशान असतो. आणि म्हणूनच खरं सुख जर मिळवायचं असेल तर सुखासाठी करसी तळमळ, तू पंढरीसी जाय एक वेळ. खरोखरच तुला खरंच या जगामध्ये, जीवनामध्ये, संसारामध्ये सुख मिळवायचं असेल तर तू एकदा तरी पंढरीची वारी कर आणि मग बघ तुझं जीवन कसं आनंदमय, प्रेममय बनून जातं. म्हणूनच मित्रांनो, या आषाढी वारीचं एवढं पूर्वापार महत्त्व आहे आणि तुम्हालासुद्धा जीवनात खरं खरं समाधान, सुख मिळवायचं असेल तरी तुम्ही त्या पांडुरंगाच्या, आपल्या सर्वांच्या आईला भेटीला जरूरच एकदा तरी जा. म्हणूनच हा व्हिडिओ टाकलेला आहे. भक्तीचा महिमा सांगणारा व्हिडिओ आहे. आणि विशेष म्हणजे आषाढी वारी आता अगदी थोड्या दिवसावर आलेली आहे आणि बऱ्याच दिंड्या मार्गस्थ झालेल्या आहेत. काही दिंड्या उद्या परवा निघतील, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर व्हिडिओ आवडला असेल, खरोखर भक्तिमय असेल तर ह्या व्हिडिओला इतर ठिकाणी शेअर करा. तुमच्या काही सूचना असेल तर कमेंट करा आणि काही लाईक करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.